एक महिला शेतकऱ्याला भेटते, त्याला म्हणते माझ्या बहिणीच्या मुलीचं लग्न करायचं, एखादं स्थळ सुचवा. शेतकरी म्हणतो शेतकरी मुलगा चालेल का? ती हो म्हणते. तो म्हणतो तीन चार एकर शेती आहे, ती म्हणते चालेल. त्याच्यानंतर गुप्त बैठक होते. त्या बैठकीमध्ये त्या महिलेला काही दलाली द्यायचं ठरतं. त्याच्यानंतर त्या मुलीच्या आईवडिलांना सुद्धा हुंडा दिला जातो, दागिने दिल्या जातात. फार गवगवा होऊ नये म्हणून कोर्ट मॅरेज केलं जातं. कोर्ट मॅरेज होतं, जवळपास चार ते पाच लाखाचा व्यवहार होतो. त्याच्यामध्ये सोनं नाणं सगळ्या गोष्टी असतात. आणि त्यानंतर ती मुलगी कोर्ट मॅरेज करते, सासरला जायला निघते. सगळे वऱ्हाडे आणि ते वाटेत थांबतात. चहा पाणी नाश्त्यासाठी थांबलेले असताना तिथनं ती मुलगी एका महागड्या गाडीमध्ये पळून जाते आणि बिचारा आपला शेतकरी मुलगा फक्त हळदीनं उष्टा होतो. आणि हे शेतकऱ्याच्या नशिबात येतं आहे. आपल्या मुलाला मुलगी मिळतीये एवढ्या विचित्र काळामध्ये, त्या गोष्टीमुळेच हे सगळं फसवणूक होती आहे. त्यामुळं शेतकरी मायबापांनी, शेतकरी भावांनी खातार जमा करा आणि त्यानंतरच असे पावलं उचला. अशा ज्या टोळ्या सक्रिय झालेल्या आहेत, ह्या टोळ्या, या दलाली खाणाऱ्या महिला, पुरुष आणि अंगप्रदर्शन करणारे हे इंस्टाग्रामवरचे सो कॉल्ड सेलिब्रिटी यांच्यापेक्षा वेश्या व्यवसाय करणाऱ्या महिला श्रेष्ठ आहेत. त्या कित्येक हैवानांना थंड करतात आणि बलात्काऱ्यांची संख्या कमी करतात. हे तुम्ही लक्षात घ्या, वेश्या कोणाला म्हणायचंय.